Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगावातील विविध शाळा महाविद्यालयातील SSC व HSC परीक्षेत विशेष गुणवत्ताधारक गुणवंत मुलामुलींना प्रोत्साहन मिळावे, त्यांचे कौतुक व्हावे या हेतूने श्री रेणुका माता Multistate Cooperative Urban Credit Society Limited या संस्थेच्या शेवगाव शाखेच्या वतीने गुणगौरव समारंभाचे आयोजन करून शुक्रवारी 150 मुलामुलींना त्यांच्या पालक व गुरुजनांसह सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर प्रशांत भालेराव यांच्या संकल्पनेतून देशातील अग्रगण्य असलेली श्री रेणुका माता Multistate Urban Credit Society Limited या संस्थेच्या 9 राज्यातील 138 शाखांमधून वरचेवर अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून भारदे शिक्षण प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी हरीश भारदे, संस्थेचे सरव्यवस्थापक राजेंद्र नांगरे, प्राध्यापक जनार्दन लांडे पाटील, शाखाधिकारी मीना गाडे यांचे हस्ते या वर्षीच्या दहावी व बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेत विशेष श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र, आरती संग्रह, संस्थेचे माहितीपत्रक व गुलाबपुष्प देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. तर यावेळी आलेल्या पालक व गुरुजनांना शाल, श्रीफळ, श्री रेणुकामाता फोटो फ्रेम, संस्थेचे बुकलेट व आरती पुस्तक भेट देण्यात आले. चहापानानंतर या गुणगौरव सोहळ्याची सांगता झाली. यावेळी बाबासाहेब दुर्गे, संजय कुसारे या गुरुजनांनी संस्थेच्या या स्तुत उपक्रमाबद्दल कौतुक करून आभार व्यक्त केले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी माधवी कसबे, स्मृती भाडाईत, गणेश सुरवसे, ज्ञानेश्वर झिरपे, राजेंद्र सराफ यांनी विशेष परिश्रम घेतले. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.